ladki bahin योजनेच्या पैशासंदर्भात मोठी बातमी. ladki bahin योजनेचा जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात. महिलांनो, लगेच चेक करा बँक बॅलन्स. महाराष्ट्र सरकारची अतिमहत्वाकांक्षी योजना असलेल्या ladki bahin योजनेचा जानेवारीचा हप्ता प्रा पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जुलै महिन्यात घोषणा करण्यात आल्यानंतर राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील सुमारे दोन कोटी महिलांना आतापर्यंत दरमहा पंधराशे रुपये देण्यात आले. जुलै ते डिसेंबर असे एकूण नऊ हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले असून आता जानेवारीचा महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. काही दिवसापूर्वीच महिला व बालविकास खात्याकडे तीन हजार सातशे कोटीचा चेक दिल्याची माहिती अजित पवार यांनी दिली होती. त्यानंतर सव्वीस जानेवारीपासून पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असेही सांगितले होते. चोवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून पैसे येण्यास सुरुवात झाली असून पात्र महिलांनी तात्काळ त्यांची आधार कार्डशी लिंक असलेली बँक खाती तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ladki bahin योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्यास तुमच्या लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर एस एम एस प्राप्त होईल. अनेकदा तांत्रिक अडचणीमुळे एस एम एस प्राप्त होणार नाहीत, त्यामुळे अशावेळी संबंधित बँकेच्या ॲपमध्ये जाऊन स्टेटमेंट चेक करावे. जर तुम्हाला अद्यापही पैसे आले नसतील तर सव्वीस जानेवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. News point Marathi, Nashik.